म्हणते नाही ऐकली किती भरली तर अकरा भरली म्हणली. टाका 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 पिऊन टाका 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 टाका. द्यायचं तुमची वाटलं आणि तुझ्या भावाचा बाहेर जायचे जाई लई वाटलं.
नको चिव तसंही करू.
ती म्हणते
पिऊन टाक.
तिला गहू काढा गेलता तेव्हा तुझ्या बायापाशी म्हणलं
टाका पिऊन सगळं, सगळं पिऊन टाका. आणि त्या आजी येऊ दे,
नमस्कार,
तुमच्या माझ्या
आजी येऊ दे,
सर्वांचं स्वागत आहे. बघा, दोन तीन दिवसातून
दे आजी.
आणि त्या पोरीनं कोणत्या बाईनं तिनं कोणत्या बाईपाशी सांगितलं म्हणलं ती कोण बाई गडी का बाई कोणाचं तर तिनं
आज मी लाईव्ह घेतलाय. काम असल्यामुळं घेताच आला नाही बघा. मस्त अशी पोळी बनवायली पोळी.
हा पिऊन टाक.
पिशवी लागते का? सत्तावन्न पिशवी.
काय
पिशवी नाही आपल्याला.
रूपा नाही ती का?
पिशवी आहे. बादली ठेवा.
काय काय
चला, कोणी एक जण आले त्यांनी कमेंट करा.
गारवा लागते.
न ग चिव चिव
सग मग सध्या उशीर होते यायला.
पिल्या इकडे आता निद्रात होती.
नग नग बाई इतक्या अंधारात कसं
चिव ऐक बर का. तिथंच बघा, तिथे एक असेल पिशवी.
गिरायकाला चालले तर ते अंड्याची गिरायक आलंय की मागितले तर
हा?
अंड्याला गिरायक आलंय ती मागितलं तिथं आणले अंडे त्या बादली भरून
चला, कोणी एक जण आले त्यांनी कमेंट करा.
हा?
तिथं यात भरून
किती तर वाटते.
तुपाची बाटली
आणले ते
हा
आजी
चार जणी नाही
भरून आणले ते काय या
कोणत्या जमतंय का तिने?
मग ज्वारी टाकली ना त्याच्यात.
तुपाची बाटली घेतली
काय
हा
तुपाची कॅटली
काय काय न्यायचंय तुला बाबा अजून कसं न्यायचंय ते बाई पिशवीत ठेवायची पिशवीत ठेवायची
तिथंच आहे तुपाची केटली. हा,
तू कुठे निघाला?
अर्धा किलो भरेल की.
असं का?
मारते तिथं वाटाला पुरतेली घालतात खांब
हा, अर्धा किलो भरते आणि इकडे ती वरून हे करून दे.
तोंड तसलं वाकडं ते.
नग आता नग, आता इजोळा जाऊ नाही, सकाळी जावं लागतं इजोळा.
आता इजोळा उद्यानाच जायचं उद्यानाच जायचं उद्या पप्पा संग गावात.
रातच्याला निम्या रातच्याला यावं लागेल.
मापून द्या, मापून द्या. वरी थोडं बी तुपलंय महाग आहे आपलं.
हा
आपल्या गा म्हशी म्हैस वेगळीच आहे आपल्या तुपाची.
येऊ देते का? मी लावते की ती कसा लाव येऊ देत नाही ते बघते की तुला गाडीवरच
पप्पा पप्पा संग
अर्धा किलोच्या
बसते.
जायचं, पप्पा संग जायचं गुंड्याला,
वरी केटली बसती बघा बघा, ती
हा पप्पा
गुंड्याला.
वरी बसतय ते तूप.
संग जायचं ना उद्याच्याला.
हा
त्यांना नाही का नेलं की मी उचलायचं आणि गाडीवर बसवायचं.
हा
हा कसा नेत नाही ते बघते मग.
पुरण हाय का केलं?
हा
अजून पोळ्याच केलेल्या नाही का बघा.
दोन चार पोळ्या कधी
चिवर एक घरातला डबा आणून दे ग.
दिडा बाजून मला.
म्हणजे काय का बा तिथंच नाही.
हा.
बघा मस्त अशी पोळी केली मी पोळी. अगं बया, शिशीवर माणसं पोळी खायला, आता काय खरं नाही गड्या.
डबा दे म्हणून आणून. डबा धुवून आणून दे म्हणलं. तो पण
हा या या या, पोळी बनवली बघा, कसली छान पोळी बनवली.
तिथं बादलीत पाणी असेल. कशात तरी असेल पाणी त्यात.
दोन तीन दिवस लाईव्ह घेतलं नाही, म्हणलं मंडळी येतात का नाही, पण आली गाड्या पोळी खायला. या या, स्वागत आहे स्वागत आहे.
काय घ्यायचं म्हणजे
लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हा ती पूर्णाला डबाच पण.
काय घ्यायचं? दे
या काय खात्याले दोघं हाय ते दोघं केलेलं माहित असतं म्हणून जवळ चालल्या राहत नाही.
दे दे दे.
अहो ते सगळं चोवीस तास
हो.
मला सापडलंच नाही टोपण.
हा तो पण त्याचं बघ ना भांड्यात असेल.
टोपण भांड्यात नाही की.
इथंच काय
हाय भांड्यात बघ.
चांगली भांडी काढावं लागतं मग.
अगं हो कितल्या भांड्यात बघ की, माझं चालू आहे म्हणून मी तुला बघ म्हणायली, नाही तर कशाला म्हणते बघ.
तिथं आहे तिकडे ती राहू दे, ठेवू वाटते खाली.
सापडलं का?
कोटल्या गावात स्वयंपाकाची पोळी खायला या या धाराशिव मध्ये. ती नाही ग वागा तो पण.
चल हाव दाखव.
मामा हे नुसतं बघाव दमा, राहू द्या राहू द्या
तो पण का
राहू द्या.
तिथंच उभा कर सांगा, तिथंच कर सांगा.
ते पाणी घातलं
तो पण
हो मग.
हाय
टोपणाशी तर
दोन चार माणसं येतील तरी.
हो, सकाळी सोडून येताना मी आणलं एक बार तिथं पाचतो दुपारच्या.
टोपणाशी नाही का?
तो पणच गह नाही तर काय करावं.
चला.
मम्मा माझ्या डब्यात का? मम्मा मला दुसरं कोण का?
काय हाय तुझा तुझा डबा ग, हे दुसराच आहे.
तिकडं हो तिकडं
आला का इकडं? येऊ नको तिकडे जा, हलवा हौदाकडे जा, तिकडे हौदाकडे जा.
या आणि ताई पोळी खायला पुरणपोळी बनवाय चालू आहे,
थंड थंड थंड.
ती पण चुलीवर. सबस्क्राईब करा पटपट.
ये तिथे पोहोचून.
नाही नाही
हं?
दुकानात आहे इथं.
हाय व हिथंच आहे.
नाही जात.
काय
नाही आता उद्या त्याला त्यानं नाही नेलं की गाडीवर बसवायची त्याच्या.
अगं मला वाटलं गेलीच काय की, पण शहाणी चिव झाली मला माहितच नाही. मला हा तसं वाटलं बघ मला.
तुला वाटलं गेली?
तुला वाटलं काय की गेली म्हणून.
काय चाललं?
त्या कुठं पळते काय की दाना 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 इकडं.
कशाला तिकडं जातात काय काय सध्या हौदा काय चल हौदा.
हो. धुवायचा नाही का? धुवायचा नाही, धुवायचा कुणी?
आता आपल्याला टाइमच नाही किंवा अनिता ताई.
नखरे
लई इतकं असतंय काय कुठं पाय त्याचा बंद नाही आहे का?
बघ पाणी, पाणी बघ, पाणी बघ.
पुन्हा माग बघते.
चल लवकर इकडे. चल लवकर.
आली बघ, आली बघ, आली बघ, आली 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 बघ, आली आली बघ, आली बघ, आली बघ.
चुलीवरचा स्वयंपाक
व्हायला रे
धरला धरला धरला
कुठल्या जमान्यात
कसं व्हायला रे
धरला धरला धरला.
आलं बाबा आलं.
हायसा तुम्ही? आता बदललंय, पण आम्ही पहिल्या जमान्यासारखं चुलीवरच करीत आहोत.
त्याला गरम कापड घालत आता.
पायानं चलायला वासरू की वासरू की पायानं चलायला
मम्मी ते घ्यायचं.
ते कसं लय
मम्मा ते घ्यायचं.
अजय अजय अजय
किंवा माझा ठेवू नको बरं का.
अजय
आव आव
अजय अजय
धन्यवाद वहिनी.
अजय.
स्वयंपाक झाला का? चालू आहे चालू आहे. खरं का? भाजीला काय आहे? मटण मस्त होतंय चुलीवर. आमच्यात मटण कोण खात नाही. पोळी, आमटी, भात, गुळवणी हे असलं आम्हाला चालतंय.
हो हो हा हा हा.
बघ बघ पाय कसा भरलाय बघ, हे पाय बघ
अजय
बघ, हे बी भरलाय.
जातो, नको जायचं.
लॅ, फु बाबा.
नग बाबा, अंधार पडतंय.
त्या गाडी गाडी त्या का बघतोय कसं काय.
वाजली
हो ठीक आहे. त्या
गेली गाडी.
गेली का?
बाया कुठे जायचंय?
कुठे कुठे बघायला जायचं कुठे?
कुठं पुढे हात घाल.
माग सर पिलू, मोबाईल पडेल हा.
हात आहे का हे?
तू बाळाची टोपी आणून दे. टोपी आणून दे.
त्या ती बोलत आहे, ती बोलत आहे.
टोपी इथं आहे काय की वाटतं? इथं आहे की वाटतं? कुठे आहे टोपी? टोपी कुठे आहे? टोपी
वर येणार लागतं अजून काय.
वर चढावं लागतं. त्या काठीने का आणि ते काटकी आहे आणि त्या काटकीनं अर्ध्या ठेकडं घालायची वर, तशीच उचकायची वर न्यायची तशीच आणि आणायची अलीकडे अलीकडे घ्यायची. लय सोपं काम.
अच्छा. आणि गुंड्या कुणी बसवायचा? गुंड्या कुठे येतात?